एक तिकडून एवढ्या देतात आणि मग कोर्ट कचेरी करतात. एक अशी मी आमच्या देवबागला कोर्ट कचेरी चालू होती, त्या मामांना भेटलो, रिटायर होऊन आले होते मंत्रालयात. मामा ही जमीन का देत नाही रस्त्याला हो? रस्त्याला प्रगती होईल, पूर आला तर इथून बाहेर लोकांना काढता येईल. तीन बाजूला देवबागला पाणी आहे, तीन बाजू. माका देवशी ना अहो का पैसे देणार सरकार? नाही द्यायचे. आता वय ब्याऐंशी, ठीक आहे, विचार कर. ते रेस्ट हाऊसवर गेलो, चार कार्यकर्त्यांना बोललो, त्यांना गाडीतून या म्हणत, मला गाडीतून येतोय या, आणि गाडीतून रेस्ट हाऊसवर आणलं. मामा अडचण काय, ती भेंडीची झाडं आहेत, आंबा नाही काजू नाही काय, समुद्रकिनारी भेंडीची झाडं येतात, ती आपण खातो ती भेंडी नाही, जंगली. अहो ते जंगली झाड आहे, काय किंमत असते का? माझ्या घरात धोकं होणार म्हणून लावलं, म्हणजे घराच्या पुढच्या बाजूला आहे, झाड एवढंच, म्हणजे असं काय पाण्याचं त्याचा. मामा विचार करा, रस्ता होऊ दे आणि हे करा, नाही तर आम्हाला जबरदस्ती तोडून टाकणार रात्री दोन वाजता. नाही नाही असं नको, माझा खर्च आला हायकोर्टात दहा हजार, मी दिला तर तोडा. तयार झालं मामा, दहा हजारात मामांची कॉम्प्रोमाइज झाला. आणि झाड आता रस्ता देवबागचा बघा कसं. नुसतं आमच्या रवी चव्हाणनी हे सुशोभीकरण करण्यामागे हेतू आहे, इथे गुंतवणूक करणारे येतील, मोठमोठे लोक येतील, हे सगळं पाहतील, समाधानी होतील, त्यांच्या माध्यमातून संयोगाने सहकार्याने इथे उद्योग धंदे व्यवसाय जे पिकवतात त्याचं मार्केटिंग किंवा बाय प्रोडक्ट तयार व्हावे. परवा मी दिल्लीला गेलो गोव्यावरून आणि त्यांना विचारलं, खायला काय मला सांगा, मला उपमा नको आणि तुमचं पोहे नको, दुसरा काय. मग त्याने मला दोन तीन पॅकेट दाखवले, हे याचा आहे त्याचा आहे, चावल काय, तुला चावल का बताव, तांदळाचं दाखव. आणि मी तो बॉक्स तोडला फोडला आणि यातलं एक ते बिस्किट सारखा खाल्लं, कुरकुरीत एक वेफर खातो तसं, हे चावल का असतं. आता बाहेरचे लोक, जिल्ह्याबाहेरचे लोक तांदूळ पिकतो आपल्याकडे, मॅक्झिमम मुख्य पीक भात आपल्याकडे, आणि पैसे कमवतात बाहेरचे, ते बनवतात वेगवेगळे प्रोडक्ट आणि विकतात आपल्याकडे आणि देशभर.
बुद्धीचा, डोक्याचा, शिक्षणाचा, चातुर्याचा उपयोग प्रगतीला व्हावा, प्रगतीला व्हावा. त्या सगळ्या प्राण्यांचा अभ्यास करा. हे का अमुक एक भागात असे का होता? नाही तर आम्ही डुकराच्या मागे नाही तर सशाच्या मागे. सीजन आला काय काय द्यायचं तू देवाला, काय द्यायचं ते भारत करताना पण ते नैवेद्यासारखंच असतं ना. नंतर एवढे एवढे मटणाचे गावभर देता ना, अरे काय मला माहिती ना गावात. तर त्यापेक्षा काहीतरी नवीन शिका. बघा जग उघडलं, जसं भव्य दिव्य आहे बघा. जसं गावातले लोक होते झोपाक बरा येतील आणि साजरी घालतील. बाबा असं काय करू नका, असं खरंच काय करू नका. तुम्ही या ठिकाणी कराल ते गावातल्या लोकांचं उत्पन्न वाढण्यासाठी त्यांनी काय करावं याचं मार्गदर्शन करा, साधन सामुग्री करा. तुम्हाला एक जगात एक अशी म्हटलं जातं, अशी एक म्हण आहे म्हणा की ज्या गावात, राज्यात, शहरात, देशात दळणवळण व्यवस्था आदर्श तो प्रगत देश, प्रगत प्रदेश. सतरा टाळ्या वाजल्या, सतरा, त्या मामांची धरून सतरा. काय धन्यवाद. आणि यावेळी आलो असं वाटतं, भूक लागली अशी वाटतं. धन्यवाद. पण तुम्हाला एक सांगा, हे याच्यासाठी होत आहे सुशोभीकरण. हे सुशोभीकरण पाहून प्रवास करणाऱ्यांना आनंद वाटावा, आलेल्यांनाही पाहून वाटावं हे प्रगत कोरस आहे, इथे प्रगती आहे, लोक मानसिकता प्रगतीची आहे. पण तुमच्याकडे पाहताना वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. मी काय यांचा रवी चव्हाण का आम्ही सगळ्यांनी निर्धार केला की आपण sindhudurg जिल्हा राज्यात नाही देशात आर्थिक दृष्ट्या सबळ समृद्ध जिल्हा आपण बनवूया. कोण एवढं मागे झोपले वाघ झोप, समृद्ध बनूया यासाठी आमचा प्रयत्न करतो. आपल्या बाजूला गोवा आहे, तिथून जवळ आहे. तिथल्या लोकांना विचारावं दरडोई उत्पन्न काय तुमचं? साडेचार लाख. देशात एक नंबर, देशात एक नंबर. आपलं माझ्या प्रयत्नाने मी जेव्हा आलो ना चौतीस हजार होतो नव्वद साली, आज दोन लाख चाळीस हजार. त्यांच्या किती? साडेचार लाख. मग आपले प्रयत्न साडेचार लाखाचा पाठलाग केला पाहिजे.
त्यांच्याकडे शेतीवर नाही साडेचार लाख पर्यटक, त्यांची पर्यटन आणि येणारा पर्यटक ही लक्ष्मी माणसात गोव्याचे लोक. सिक्कीम चायना बॉर्डरवर राज्य आहे, त्यांची चार लाख दहा हजार तेवढं पण आपलं वाढवण्यासाठी हे आमचे जे प्रयत्न आहेत तुम्हाला प्रवृत्त करावं, तुम्ही बोध घ्यावा, काहीतरी शिकावं आणि काहीतरी करावं. आमचा माणूस सुखा समाधान आनंदाने जगला. आमच्या पालकांना, मुलांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे शिक्षण देता यावं. डॉक्टर असो, इंजिनियर असो किंवा उद्योजक असो, त्याला करता येईल ते करून देण्याची क्षमता आमच्या पालकांमध्ये असावी, असे प्रयत्न करावे असं मला वाटतं. नुसतं आज सुंदर आमचं रेल्वे स्टेशन झालं एवढाच आनंद नाही, या आनंदातून विकास, विकासाला जन्म, विकासाला आणि कामाला लागा. आणि माझी खात्री आहे की आपण असे कामाला लागाल. आतापर्यंत याही निवडणुकीत तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मला भरघोस मतदान केलं, मी तुमचा अतिशय ऋणी आभारी आहे. मी आयुष्यभर जरी तुमची सेवा केली आणि तुमचा विकास केला तर sindhudurgातल्या जनतेचे मी ऋण फेडू शकत नाही, अशी माझी भावना तुमच्याबद्दल. एवढे तुमच्या ऋण आहे. विधानसभेला सहा वेळा निवडून दिलं, लोकसभेला निवडून दिलं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, केंद्रात केंद्रीय मंत्री, ही पद तुमची देण आहे, तुमच्या आशीर्वादामुळे असं मानणार आहे. पण मला वाटतं की मला जे मोठं करणारी जनता सुखी समृद्ध व्हावी. जिल्ह्यात एकही गरीब ज्याच्या घरात चूल पेटत नाही असं घर एकही असता कामा नये, हे माझे प्रयत्न आहे. पण वेगवेगळे प्रकल्प आणून पायाभूत सुविधा तर चांगल्या होत आहेत, रवी करतोय, पण त्याचबरोबर विकासाचे अनेक मार्ग आम्ही आणणार, टुरिझम मधून आणणार आणि उद्योगधंद्यातून आणणार. मानसिकता बनवा, त्यासाठी आवश्यक ते शिक्षण घ्या आणि जेव्हा आणू तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी काम करताना त्या मालकाचं उत्पादन कसं वाढेल, त्यातून पगार कसा आपला वाढेल आणि जिल्हा समृद्ध होईल आणि maharashtra आणि देशात आपल्या जिल्ह्याचं नाव जाईल. आणि जसं महाराजांनी हा maharashtra एक लोक कल्याणकारी राज्य बनवलं, तसं आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, आपण सर्वांनी हा sindhudurg एक लोक कल्याणकारी या जिल्हा व्हावा यासाठी सर्वांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो. सकाळपासून दोन झाले, मी आपल्या माध्यमातून आमच्या रवी चव्हाणला सांगेन, वैभववाडी स्टेशन पण आपल्याला डेव्हलप करावं. कारण सांगतोय की आपण मी मागणी केली आहे रेल्वे मंत्र्याकडे, वैभववाडी ते कोल्हापूर रेल्वे लाईन टाकायची. सर्वे झालाय, आता फक्त पैशाची तरतूद. आणि मग त्याच्या अगोदर असं भव्य दिव्य केलं ते काम सोपं होईल. तेही आपण हातात घ्या. कोणत्या परवानगी काय असेल, मी दिल्लीला बसलेलो आहे, मी आपल्या पाठीशी आहे, तुम्ही माझ्या पाठीशी. एकमेकाला सहाय्य करू, सलोखा निर्माण करू. आपल्याकडे जात जात मतभेद असता कामा नये, धर्म मतभेद असता कामा नये आणि पक्ष मतभेद न ठेवता जनहित लोकहित करणारा पक्ष जो असेल त्याच्या पाठीशी उभा राहणे आपलं कर्तव्य. आज तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचा आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.